नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे challenge चा सव्वीसवा दिवस आणि सी एन जी बसला आहे मॉर्निंगला सहाशे ऐंशी रुपयाचा. <clears throat> तर लॉग इन आहे, बघू कशा प्रकारच्या काय ट्रिप्स लागतात. ओलाची सॉरी उबरची जी सबस्क्रिप्शन आहे ती दुपारी संपणार आहे, कारण आपण काल लेट सबस्क्रिप्शन ॲक्टिव्ह झाली होती. सो बघू. आणि टाईम जो होतोय सात वाजून वीस मिनटं होतोय. ओलाला पण केलंय चालू. बघूया दिवसाची पहिली ट्रिप कशी लागते. आणि आज जो वार आहे तो आहे शुक्रवार. शुक्रवारची थोडीशी आहे ना ट्रॅफिक असते. सो एक मिनिट हा, ही ट्रिप बघा जरा. अशा ट्रिप का देतोय भाई उबर? थोड्याशा चांगल्या ट्रिप दे. दिवसाची पहिली ट्रिप भेटली आहे आपल्याला, बेलापूरमध्ये घेऊन जायचं आहे कस्टमरला. वन फोर्टी फाय रुपीज दाखवलं नऊ किलोमीटरचे, तर कमी आहेत टेक्निकली, पण या टाईममध्ये तुम्ही काय एक्सपेक्ट करू शकता? आठच्या नंतरच रेट चांगला भेटणार. सो ठीक आहे. ओलामध्ये पवईची ट्रिप लागत होती, पण मी नाही उचलली, कारण आपल्याला चांगला रेट भेटू शकतो. पेशन्स. ही सेकंड ट्रिप आहे तळोजा घोटकॅम्पची. टेक्निकली बघायला गेलं तर तळोजावरून घोटकॅम्प I don't know कशा ट्रिप्स लागतील, पण मी प्रयत्न केला की चला बघू त्या साईडला, तळोजा साईडला गेलं तर काय होतं. तसं तिथून ट्रिप्स लागतात, असं नाही की नाही लागत, बट बघू आता कसं काय सीन आहे. टाईम होतोय सात वाजून चव्वेचाळीस मिनटं आणि आधी जे कस्टमर होते त्यांना माझी गाडी आवडली, तर ते बोलत होते खंडाळा बिंडाळा साईडला जाणार का. मोबाईल नंबर तर घेतला आहे त्यांचा, बघू कॉन्टॅक्ट करतील ते आपल्याला. सो तेच आहे की गाडीचा इंटिरियर वगैरे आवडलं त्यांना, गाडी नीट अँड क्लीन आहे. भारी वाटलं ऐकून सकाळ सकाळी. शेवटच्या ट्रिपचा फेअर एकदा बघा, इन्क्रीज झालं आहे, पण ही ट्रिप घेऊन आपण थोडीशी चुकी केली आहे. दहा किलोमीटर एमटी जायला लागेल असं कन्फर्म आहे, मे बी नाही.
भावानो, ही ट्रिप नंतर जाऊन कॅन्सल झाली आणि व्हिडिओमध्ये सांगायचं विसरून गेलो. हॅलो.
हेलो.
अरे अ, कहाँ पर हो? मैं आपकी पिकअप लोकेशन पे कब से खड़ा हूँ.
कहाँ पे खड़े हैं?
ये वारशी होटल है ना, आपने जो लोकेशन डाला है.
हाँ, एक मिनट, आ रहा हूँ, आ रहा हूँ, फिर दो मिनट आ जाओ, आ रहा हूँ.
हाँ, तो मैं कब से कितना मैसेज किया, कितना कॉल किया, आप कोई रिप्लाई नहीं दे रहे यार.
नहीं भाई, मैं क्या, मैं नहा रहा था ना, इसके लिए मैं आ रहा हूँ, दो मिनट।
अरे फिर नहा धो के कैब बुक करना चाहिए ना, मेरा टाइम वेस्ट हो रहा है उसमें.
आ गए, आ गए, आ गए बस.
ठीक है, आ जाओ जल्दी. नशीब यांनी आंघोळ तरी करून येतात. काही काही लोक तर आंघोळ पण करून येत नाही आणि वरून तोंड वरती करून बोलतात, नहा के नहीं आया मैं. परफ्यूम मारतात दुनियाभरचा. तळोजावरून पवई, पवई आणि अंधेरीच्या मध्येच होतं ते. मग तिथून मग बीकेसी. जी पवईची ट्रिप होती, पवई अंधेरीच्या मध्ये जी ड्रॉप होता, त्याला मला एट फॉर्टी वन दाखवलं बिल, पण ॲक्च्युअलमध्ये आपल्याला भेटले सेवन सेवन एट रुपीज ओलामध्ये. तर मग तिथून मग बीकेसीला येण्यासाठी आपल्याला एक ट्रिप लागली, ती होती टू टू वन. पन्नास रुपये ट्रिप कोणीतरी ॲड केली, कोणी पन्नास रुपये ट्रिप ॲड ॲड केली माहिती नाही. म्हणजे ओके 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 समजलं. सेवन डबल एटचा बिल होता, त्याच्यामध्ये फोर एटी वनचा आपण पेमेंट कलेक्ट केलं आणि मी आता बघतोय तर पन्नास रुपये टिप त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी काही ट्रिप लागली नाही. अं, तीन ट्रिप झाल्या टोटल आतापर्यंत. भावानो, अं, बऱ्याच ट्रिप मारल्या मी, पण ते व्हिडिओ रेकॉर्ड करायचा टाईम नाही भेटला. तर आता मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो की मी कुठे कुठे ठिकाणी गेलो. ठाण्याची ट्रिप आता जस्ट ठाण्यावरून जाऊन आलो, परत ठाण्याची ट्रिप लागते, पण माझ्या गाडीमध्ये सी एन जी आता झिरो आहे. मला पेट्रोलवरती गाडी चालवायला लागणार आहे आणि ठाण्याला जायला लिटरली दोन तास दाखवत आहे because of traffic. ठीक आहे, बॅक कॅमेरा चालू करतो आणि तुम्हाला सांगतो. ठीक आहे, सगळ्यात पहिले ऑफलाईन करूया. अं, याच्यामध्ये दोन हजार सातशे सत् एक त्र्याहत्तर रुपयाचं काम झालं आहे. ही बघा, ही होती ठाण्याची ट्रिप. एक तास पंधरा मिनटं लागला सीवूड्सवरून ठाणे वेस्ट. रिटर्न होती ही. त्याच्या आधी मग आपण परत ठाण्याला गेलो. अं, तो होता सीवूड्सवरून ठाणे वेस्ट. म्हणजे बघा, ठाणे जाऊन येऊन हजार रुपयाचं काम झालं. हजार ते एक हजार सत्तर ऐंशी समथिंग काहीतरी होतं. त्यानंतर मग छोटीशी ट्रिप इथून झाली होती सीवूड्सवरून वाशी, सॉरी वाशीवरून सीवूड्स. उलटं दाखवते मी तुम्हाला जेवढ्या पण ट्रिप्स आहेत त्या. त्यानंतर ही माझी ट्रिप होती माटुंगा, म्हणजे दादर. दादरचा जो ब्रिज आहे ना, तिथून असं एक पिकअप आहे.
टर्मि हे टर्मिनल सेवन I guess. हां, तर तिथून ही ट्रिप लागली होती, तेवीस किलोमीटरचे चारशे पंचवीस रुपये. तर ह्या प्रकारे ओलामध्ये काम झाले आहेत. उबरमध्ये आपण काय पास का आज ॲक्टिवेट केला नाही आहे, सो त्याच्यामुळे आपले दोनशे रुपये वाचले एक प्रकारे. आठशे रुपयाचं काम इथे झालेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये फक्त तीन ट्रिप झालेत. तर गाडी जी आहे ती जवळपास दोनशे किलोमीटर चाललेली आहे. तुम्हाला दाखवतो, एक फुल सी एन जी टँकमध्ये बघा तीन किलोमीटर बाकी आहेत दोनशे किलोमीटरला, वन नाईंटी सेवन. हा जे ट्रिप हे रिसेट मारली होती, जेव्हा तो सी एन जीचा लाईट आधी ब्लिंक झा होत होती ना, तेव्हा मी ही किलोमीटर्स हे रिसेट केलं होतं. पण तरी पण काय अजूनपर्यंत सी एन जी संपला नाही आहे. गाडी सी एन जीवरती चालते, म्हणजे याचा एकात एक दोन किलोमीटर चालेल, त्यानंतर मग डायरेक्ट पेट्रोलवरती शिफ्ट होणार तो ऑटोमॅटिकली. तर मी विचार करतोय काय करू, मला कंटाळा पण आला आहे आणि माझा कोटा आहे ना तो पण भरलेला आहे. कॅल्क्युलेट इथेच इथेच करतो की किती काय धंदा झाला आहे. दोन हजार सातशे त्र्याहत्तर ना, दोन हजार सातशे त्र्याहत्तर प्लस आठशे minus seven fifty minus sixty six point sixty six, दोन हजार सातशे छप्पन रुपयाचा काम झालं आहे. पण इथून आता आपल्याला घरी जावं लागेल. जवळपास माझं बारा तेरा किलोमीटर एम टी असणार आहे I guess, जर मला ट्रिप नाही भेटली तर. पण मी जाणार आहे, मला आता कंटाळा आला अक्षरशः. सो माझा काही भरोसा नाही, घेतली तर इन्फॉर्म करेल, नाही घेतली तर मग ठीक आहे. एकशे चार मिनिट्स विले पार्ले पिकअप बघा किती मोठे मोठे. मरो कोण हे करतोय. ऑफलाईन ऑफलाईन ओलामध्ये झाले पैसे वसूल आपले, इन्क्लूड टिप टिप पण याच्यामध्ये पन्नास रुपयाची. पोचतो घरी, बाय बाय, टेक केअर. आई ग, कंटाळा आला रे आज. भावानो पोचलो घरी. बरोबर बारा किलोमीटर होता तो डिस्टन्स आपल्या इथून. तर बारा किलोमीटर गाडी आपण पेट्रोलवरती चालवली. तर मला या गोष्टीचा काही गम नाही की बारा किलोमीटर पेट्रोलवरती का गाडी चालवली गेली, कारण थोडा तरी सी एन जीवरून पेट्रोलवरती शिफ्ट होऊन गाडी चालली पाहिजे. तर तोच एक विचार होता मनामध्ये, बोललो चल जाऊ दे. आणि कसं आहे ना की आता तो एरिया म्हणजे तो काय जवळपास सगळेच एरिया आता ट्रॅफिकने फुल जाम होतील, तर टायमामध्ये वेळेवरती घरी पोहोचलो तर ते इम्पॉर्टंट आहे. थोडासा आराम भेटला तर आपल्यासाठी चांगलं आहे ना. सहा वाजून दोन मिनटं होत आहेत आणि मी आता घरी. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याच्या कालची जी व्हिडिओ आहे ती मी पब्लिश करायला डेटच चुकीची टाकली. माझा नॉर्मली दहा वाजताचा टायमिंग असतो व्हिडिओ अपलोड करायचा. मी आ- आधीच त्याला हे करून ठेवतो, अं, काय नेक्स्ट डेचं त्याला शेड्यूल करून ठेवतो, पण ते लफडा झाला आणि न- नंतर जस्ट चेक केला तर माहिती पडलं की यार दुपारी दोन तीन वाजता पब्लिश होणार आहे. मी जाऊ दे चला, तर काय ठीक आहे, एवढं मॅनेज होतो, असं काय नाही. चला बाय बाय आणि भेटूया उद्या. उद्या काय आहे, उद्या शनिवार आहे, बघू उद्या कसा दिवस जाईल.